ताई, काल विधान भवनमध्ये गोंधळ घालण्यात आला.
हं.
प्रशांत पोहरे हे संपादक यांनी विदर्भातल्या प्रश्नांवर कोणी चर्चा करत नाही असं म्हणत थोडं अध्यक्षांना भेटायची माग केली.
हं.
काय कसं बघताय सगळ्या प्रकाराकडे?
असं आहे की विदर्भ काही महाराष्ट्रापासून वेगळा नाही आहे आणि मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री पूर्ण वेळ अधिवेशन काळात इथे उपस्थित आहेत. अनेक लोक त्यांना भेटायत, अनेक समस्यांचं समाधान इथे होत आहे. असं आहे की शासनाला केवळ विदर्भच नाही तर सर्वच महाराष्ट्राचं बघावं लागतं आहे आणि विदर्भ चा जो विषय आहे ते अजून काही अधिवेशन संपलेलं नाही, अजून 4-5 दिवस बाकी आहेत आणि त्यामुळे मला असं वाटतं त्यांनी धीर सोडू नये आणि नक्कीच या प्रश्नांकडे शासनाने कुठलेही विदर्भातले कुठलेही प्रश्न असो त्याच्याबद्दल शासन गंभीर आहे आणि त्याच्यावर नक्कीच विचारविनिमय होणार आहे.
ताई, मराठा आरक्षणासंदर्भात तिसरा दिवस आला. आज देखील मराठा आरक्षणावर चर्चा होणार आहे. काय वाटतं, आरक्षणाचा तोडगा निघाला काही आज?
नाही बघा, या क्युरेटिव्ह पेटिशन टाकलेलं आहे, त्या क्युरेटिव्ह पेटिशनचा काय निकाल तो लागतो तेही आपल्याला पाहणं गरजेचं आहे. आणि सर्व बघा, आपल्याला माहिती आहे मुंबईमध्ये सह्याद्री अतिथीगृह इकडे जी सर्व पक्षीय बैठक झाली होती त्या मध्ये सर्व पक्षीय जे नेते आहेत जे उपस्थित होते त्यांनी करारावर सही केलेली आहे की कोणत्याही इतर घटकाचा आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण दिलं जाईल आणि ते कायद्यात टिकणारं देण्याचा प्रयत्न आहे. कारण मागे आपल्याला माहिती आहे की Devendra Fadnavis मुख्यमंत्री असताना मराठा समाजाला आरक्षण दिलं, ते हायकोर्टाने मान्य केलं, परंतु सुप्रीम कोर्टात ते खारिज केलं गेलं आणि त्यामुळे पुनरावृत्ती होऊ नये या गोष्टीची, याची काळजी सरकारला घेतली पाहिजे. आणि आत्ताच्या अधिवेशनात जो मराठा आरक्षणावर प्रस्ताव आणलेला आहे त्यावर सर्व पक्षीय लोकांचं मत आणि म्हणणं त्या ठिकाणी नोंदवलं जात आहे. कारण त्यावेळी OBC समाजाने मोर्चे काढलेले नव्हते, त्यांचं आंदोलन सुरू झालं नव्हतं, धनगरांचं सुरू झालेलं नव्हतं तेव्हा. त्यामुळे आता या बदललेल्या परिस्थितीत प्रत्येकाचं काय म्हणणं आहे तर हे ऐकून घेतलं जात आहे प्रस्तावावर आणि त्या प्रस्तावावर मग नंतर मंत्री महोदय उत्तर देतील.